डॉक्टर रुग्णमित्र मासिक वृत्तपत्र संलग्न राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन कल्याणपूर्व द्वारली येथे एकनाथ जाधव यांच्या नेतृत्वाखाली संस्थापक अध्यक्ष श्री विजयजी सूर्यवंशी साहेब आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आढागळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती राष्ट्रीय विश्वस्त सदस्य झुंबरसिंग पाटील तथा अन्याय अत्याचार निवारण समिती राज्य उपाध्यक्ष दीपा अग्रवाल, राज्य सचिव प्रीतमसिंग चव्हाण व रायगड जिल्हाध्यक्ष धनाजी पुदाले व रायगड जिल्हा सचिव राजपाल शेगोकार यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात पुरोगामी पत्रकार संघातर्फे कल्याण शहरमध्ये नवीन नियुक्त्या पुढीलप्रमाणे करण्यात आल्या. कल्याण शहर अध्यक्ष श्री हनुमान गायकवाड, उपाध्यक्ष विलास वाघमारे, कार्याध्यक्ष अभय सुरते, सल्लागार संतोष गायकवाड, संजय अहेर तर राहुल जाधव कल्याण प्रतिनिधी म्हणून नियुक्त करण्यात आली.
तिथे त्यांना मदत करायची. असे एक नाही, अनेक गोष्टी आहेत ज्यामध्ये आता आपण जास्त आपलं वास्तव्य रायगड आणि ठाणा, मुंबई, विशेष करून आपल्याला रायगड, ठाणा, मुंबई, कल्याण या भागामध्ये जास्त संघटना वाढवण्यासाठी प्रयत्न करायचे आहे. तर मला तुमची सगळ्यांची खूप मदत लागेल. तुम्ही सगळे जर संघटनेच्या पाठीशी ठाम उभे राहिले तर मी निश्चित सांगतो की तुम्हाला आणि तुमच्या येणाऱ्या पिढीला तुमचं सगळ्यांचा अभिमान असेल की मी पुरोगामी पत्रकार संघाचा एक भाग असेल. जे एकनाथ साहेबांबरोबर या संघात जॉईन झाले असतील तर एकनाथ साहेबांना उलट काही दिवसांनी धन्यवाद देणार की जाधव साहेब, तुम्ही आम्हाला चांगली संघटना दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र.